कल्याण-डोंबिवली महापालिकेच्या माध्यमातून शहरात कचरा संकलन, वाहतूक, रस्ते सफाई आणि शहर स्वच्छतेच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अभियानाचा रविवारी 18 मे रोजी डोंबिवली पूर्वेकडील सावळाराम महाराज क्रीडा संकुलाच्या मैदानात या प्रकल्पाचा शुभारंभ सोहळा पार पडला. तसेच या प्रसंगी शहरात स्वच्छता ठेवण्यासाठी आणण्यात आलेल्या शेकडो वाहनांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ध्वजांकन केलं. या स्वच्छता अभियानाअंतर्गत घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या 7 प्रभागातील कचरा संकलन व वाहतूक याचबरोबर रस्ते सफाईकरिता अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करून शहर स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. त्याचबरोबर कल्याण-डोंबिवली महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यामध्ये KDMC परिवहन उपक्रमाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन योजनेचे धनादेश वाटप, कल्याण टिटवाळा रिंग रोडमधील पात्र लाभार्थ्यांना MUTP 3A Kalyan Badlapur तिसरी आणि चौथी रेल्वे मार्गिका बाधित प्रकल्पग्रस्तांना तसेच MUTP 3A Kalyan goods yard अपमध्य railway प्रकल्पात बाधित प्रकल्पग्रस्तांना सदनिका वाटप करण्यात आले. तर टिटवाळा येथील उद्यानाचे ऑनलाईन लोकार्पण, खंबाळपाडा येथे अद्ययावत क्रीडा संकुलाचे ऑनलाईन भूमिपूजन आणि महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत ठाणे पोलीस परिमंडळ 3च्या दामिनी पथकाला 16 दुचाकी वाहन वाटप इत्यादी महत्त्वाच्या कार्यक्रम यावेळी पार पडले. या प्रसंगी मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र चव्हाण, राजेश मोरे, विश्वनाथ भोईर, सुलभा गायकवाड, KDMCचे आयुक्त अभिनव गोयल, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, टाटाचे सुशील कुमार यांच्यासह विविध मान्यवर मंडळी उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते कल्याण-डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विविध कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालं. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कल्याण डोंबिवलीमधील घनकचरा व्यवस्थापनाचं आज लोकार्पण या ठिकाणी झालं. पुढच्या 2-3 आठवड्यामध्ये हा घनकचरा प्रकल्प जो आहे हा पूर्णपणे ॲक्टिव्ह या कल्याण डोंबिवलीमध्ये होईल. 350 गाड्या या घनकचरा व्यवस्थापनाच्या अंडरमध्ये असतील आणि 2000पेक्षा जास्त मॅनपॉवर जो आहे आज कल्याण डोंबिवलीला मिळेल, जेणेकरून कल्याण डोंबिवलीचा जो कचऱ्याचा प्रश्न आहे तो पूर्णपणे मिटून जाईल. कलेक्शन आणि सेग्रिगेशन, गल्लीबोळामध्ये जाऊन प्रत्येक घराघरातून डोअर टू डोअर कलेक्शन जो आहे हा घनकचऱ्याचा होणार आहे. आणि हा जो घनकचरा प्रकल्प आहे हा चेन्नई मॉडेलवरती आपण करतो आहे. जी कंपनी ह्या घनकचरा व्यवस्थापन चा प्रोजेक्ट राबवते. एक कमांड आणि कंट्रोल सेंटर, याच्या अगोदर कधीच जो आहे त्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये कमांड आणि कंट्रोल सेंटरचा वापर केला नव्हता. लाईव्ह डॅशबोर्ड असेल, त्याच्या माध्यमाने किती कचरा उचलला गेला रोज, किती टन कचरा जो आहे हा डम्पिंग साईटला गेला, प्रोसेसिंगला गेला, सेग्रिगेट झाला, किती गाड्या काम करतायत, याचं पूर्णपणे एक ट्रान्सपरंट विश्लेषण हे कल्याण डोंबिवलीतील नागरिकांना मिळणार आहे, कल्याण डोंबिवली महानगर प्रशासनाला मिळणार आहे. मला वाटतं एक ट्रान्सपरंट प्रोसिजर ह्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये आणण्याचा एक प्रयत्न कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने केला आहे. मला वाटतं त्याच्याने एक मोठं इम्प्रूव्हमेंट जो आहे तो कल्याण डोंबिवलीमध्ये होईल. त्याचबरोबर आपण कल्याण ग्रामीणमध्ये टाटा इन्स्टिट्यूट आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमाने एक CIIT institute, जिथे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण त्याला म्हणू शकतो, पण हे स्किल डेव्हलपमेंट सिम्पल स्किलिंग नाही आहे. याच्यामध्ये AI technology, याच्यामध्ये ड्रोन्स, याच्यामध्ये 3D animations असतील, एक वेगवेगळ्या गोष्टी चं प्रशिक्षण असेल आणि त्याचबरोबर जर कोणी स्टार्टअप्सवाले असतील, कोणी इनोव्हेटर्स असतील की त्यांना इथे येऊन रिसर्च करता येईल, त्यांचा प्रोडक्ट बनवता येईल, हे त्याचं महत्त्व आहे. तर पहिल्यांदाच असं एक मोठं इन्स्टिट्यूट ज्याच्यामध्ये टाटा इन्स्टिट्यूट्सनी 160 कोटी रुपये आणि बाकीचे पैसे जे आहेत हे महाराष्ट्र शासनाने आणि त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने 1 एकर जागा जी आहे ती दिलेली आहे. डिसेंबरला हे इन्स्टिट्यूट सुरू होईल. 7,000 युवकांना याच्यातून प्रशिक्षण मिळणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना नोकरी जी आहे आणि त्याचबरोबर त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यामध्ये हातभार लागेल. त्याचबरोबर खंबालपाड्यामध्ये आपण एक स्पोर्ट्स स्टेडियम करतो आहे, तिथे सिंथेटिक ट्रॅक असेल, तिथे फुटबॉल स्टेडियम असेल, त्याचबरोबर लोकांना विविध सुविधा, खेळाच्या सुविधा त्या ठिकाणी मिळतील. तर ह्या ओव्हरऑल चं भूमिपूजन आणि उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते झाले आणि आत्ता आपण कल्याण वेस्टमध्ये आहोत. इथे देखील RTOची एक भव्य दिव्य इमारत याचं देखील लोकार्पण आज पार पडलेलं आहे. भविष्यामध्ये असे लोकोपयोगी प्रकल्प हे अजून जे आहेत या कल्याण लोकसभा असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, हे होत राहतील.